ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
परवा रात्री मी एका ठिकाणी लग्न समारंभासाठी गेलो होतो आणि लग्न समारंभ आटपून आमच्याच ओळखीच्या माणसाने मला घराशी सोडलं आणि अचानक स्कूटरवरनं दोघंजणं आले तोंडाला रुमाल बांधून आणि असा भ्याड हल्ला करणाऱ्यांना मी नपुसक म्हणतो की चेहरा उघडा ठेवून यायची हिंमत त्यांनी ठेवायला पाहिजे ना. माझ्याशी जर विरोध आहे, मी काय चुकलो आहे, ते न करता अचानक दोघांनी माझ्या ह्या उजव्या बगलेत मारायला सुरुवात केली.
ऑन एअर आहे,
ते झाल्यानंतर नॅचरली ते दोघं होते, यंग पोरं होती, मी खाली पडलो. मग त्यांनी 6 ते 7 वेळा, तुम्ही ती जी क्लिपिंग फिरते आहे जगभर ती बघा, 6 ते 7 वेळा माझ्यावर सिमेंटचे ते ब्लॉक बाजूलाच तिथे होते, माझ्या दुर्दैवाने आणि त्यांच्या नशिबाने ते त्यांनी 6 ते 7 वेळा टाकले. माझ्या थोडंसं इथे लागलं आहे, मी ते दुर्लक्ष केलं. हे बघा, इथे तुम्ही बोट लावून बघा, हे बघा इथे माझं बोट आहे ना, तिथे थोडं लागलेलं आहे. पण हे सगळे त्यांचे ते ब्लॉक मी 6 ते 7 वेळा ह्या एका पायावर घेतले.
लाईव्ह आहे.
हे सगळे 6 ते 7 वेळा त्यांनी माझ्या तोंडावर, छातीवर मारलेले मी उजव्या पायावर घेतले, म्हणून मी बचावलो. नाही तर आत्ता तुम्हाला मुलाखत द्यायला मी जिवंतच नसतो, तुम्हाला माझा पोस्टमार्टम रिपोर्ट मिळाला असता. आणि हे सगळं एकाच वाक्यात सांगतो, तुम्ही प्रश्न विचारण्याच्या आधी की नेमकं कोणी केलं. मी माझ्या हातात प्रूफ आल्याशिवाय प्रशासन पण शोध लावत आहे, माझ्या हातात पण प्रूफ येणार हे पण मी सांगतो आहे की अनुभव माझा दांडगा आहे. पण हे सगळं राजकारणामुळे झालेलं आहे. राजकीय चढाओढ किंवा 40-48 वर्ष मी पक्षाचं काम करतो आहे, मी कायम वाईट प्रवृत्तींच्या विरोधात राहिलो आणि त्याची फळं म्हणा किंवा त्याचे फायदे मला हे असे मिळत आहेत. राजकीय हेतूनी प्रेरित ही घटना झालेली आहे. आगामी निवडणुका आहेत आणि साहजिक आहे की मी सिनियर असल्यामुळे अख्ख्या कल्याणात मी सिनियर आहे भारतीय जनता पक्षाचा, आजच्या घडीला मी उपाध्यक्ष आहे, तर माझ्यावरच काहीतरी असे वेडेचाळे केले की साहजिक आहे नवीन आलेले, नवीन असलेले, येणारे हे दचकतात आणि मग वाईट प्रवृत्ती फोफावतात. हे एवढंच कारण आहे, बाकी काहीही कारण नाही. बाकी मी कोणाचं एक रुपया देणं लागत नाही, कोणाचं नुकसान केलेलं नाही, कोणाला शिव्या दिलेल्या नाहीत किंवा त्या दिवशीसुद्धा माझं कोणाशी भांडण झालेलं नाही.
एकंदरीत पाहिलं तर तुम्ही सत्तेत आहात, गृह खातं देखील तुमच्याकडे, तरी देखील सत्तेत असून आपल्या कार्यकर्त्यांवरती अशा प्रकारचे हल्ले होतात, तुमच्या स्वतःवरती हल्ले, ज्येष्ठ लोकांवरती हल्ले होत आहेत, काय सांगाल याबाबत?
हा थोडासा प्रशासनात असलेला ढिसाळपणा आहे. आणि एक त्याचबरोबर आपण लक्षात घ्यायला पाहिजे की गृहमंत्री जरी आमचे देवाभाऊ असले, आत्ताच 9 तारखेला माझी त्यांची बैठक झाली. आता नॅचरली मी बरा झाल्यानंतर मी भेटायला जाणारच आहे. इनफॅक्ट आत्तापर्यंत त्यांच्यापर्यंत ही सगळी बातमी पोचलेली आहे. त्यांनी पोलीस प्रशासनाला सांगितलेलं पण आहे की योग्य रीतीने तपास करा. पण शेवटी हाताची 5 बोटं सारखी नसतात ना, की सत्ता आहे अमुक आहे. उद्या तुम्ही जर फक्त एवढाच निकष लावलात की सत्ता आहे म्हणजे तरीसुद्धा तुमच्यावर हे असं का होतं? 14 कोटी जनता आहे, 14 कोटी पोलीस तर नाहीत ना आपल्याकडे, बरोबर की नाही? त्यामुळे मी प्रशासन किंवा देवाभाऊ किंवा भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे म्हणून मी अजिबात दोष देणार नाही. कारण एवढी जनसंख्या आहे, इतके प्रसंग आहेत, इतकी गावं आहेत, इतकी शहरं आहेत, प्रत्येक ठिकाणी पोलीस प्रशासन प्रत्येकाला संरक्षण देऊ शकेल हे शक्य नाही आहे. त्यामुळे सरसकट माझ्यावर झालं म्हणून तरीसुद्धा मी भारतीय जनता पक्षाला दोष देणार नाही, मी प्रशासनाला दोष देणार नाही, पोलिसांना देणार नाही आणि देवाभाऊंना तर नाहीच नाही. पण ॲट the same time सांगतोय की पक्षामध्ये असलेली ही धुसफूस ही कारणीभूत आहे हे 100%.
म्हणजे आपल्याच पक्षामधल्या कोणीतरी हा केल्याचा तुम्हाला शंका आहे का?
येस, हे माझाच फक्त पक्ष नाही, ही शेवटी राजकीय हेतूनी प्रेरित होऊन झालेली घटना आहे.
हे तुमच्याच पक्षातले म्हणजे भाजपमधलेच लोक.
असं नाही मी म्हणून, ही राजकीय हेतूनी प्रेरित होऊन झालेली घटना आहे.
मग यापुढचं पाऊल काय असणार तुमचं? म्हणजे आता
ह्या पुढचं पाऊल म्हणजे माझा पूर्णपणे कल्याण पोलीस डिपार्टमेंटवर CP, ACP, बाजारपेठ पोलीस स्टेशन पूर्ण विश्वास आहे आणि प्रशासनावरही आहे. आणि निश्चितपणे मी फडणवीस साहेबांची माझी भेट 15-20 दिवसात होणार आहे आणि इनफॅक्ट मी अपेक्षा करतो आहे की नक्कीच फोन येईल. आत्ताच मला अनेक नेत्यांचे फोन येऊन गेले, तर मी त्यांना म्हटलं की शांत राहा, प्रशासनाच्या हातात तपास आहे, त्यातनं काय निष्पन्न होत आहे ते बघूया. आणि आता तुम्ही जे सगळं बघताय ना, जे मीडियात फिरते CCTV footage, ते मी दिलेलं आहे. आणि आत्ताच पोलीस अधिकारी येऊन गेले, त्यांना मी सांगितलं मी तुम्हाला अजून 4 फुटेज देईन. तर प्रशासनाला पण मी पोलिसांना मदत करतो आहे आणि माझा विश्वास आहे की पोलीस निश्चितपणे त्याच्यात लक्ष घालून यातनं खरे आरोपी कोण आहेत आणि नुसताच आरोपी नव्हे की ज्यांनी हल्ला केला त्यांचे कर्ते धरते ज्यांनी हे प्लॅन केलेलं आहे. आणि माझं स्पष्ट मत आहे की ह्या वेळेला त्यांचं पूर्णपणे मला ठार मारण्याचाच विचार होता, नुसती दहशत नाही.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.